टालिया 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 टालिया.
बबडीचा नवीन ड्रेस पाहून बबडी खुश, टाळ्या वाजवायला लागली, टाळ्या. हा.
थंडीच नाही वाजणार.
देखो बच्चों पार्टी क्या कर रही है, एक कैसी बैठी है, सादा सिंपल. शौर्य के ताजा बातम्या, ब्रेकिंग न्यूज बोलो.
दीदी ने अब भी वहाँ पे वॉमिटिंग की है. लाइट चालू है, देखना है तो वहाँ पे देख के चले जाओ. आपको भी वॉमिटिंग हो जाए.
ओके. हॅलो, अंथरूण तयार झालंय, बबडीची तयारी झोपायची. तर हा हा तिथं चाललंय, कधी बसतोय हा.
भाजी घ्या भाजी. इकडे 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 ये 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 कुठे कुठे
फायनली झोळी झाली, बबडं झोपलंय आतमध्ये, रडून रडून शेवटी झोपला. वैतागली होती दिवसभर, हे पण वैतागले बघा. हे अजून टी व्ही बघते. प्राणी दिसतोय का प्राणी? हं, मम्मी हे टी व्ही बघते. इधर लगा हाथ को हाथ आउट है देखिए. ए चिड़ी, चलो मेरे को आउट करो पहली बार. फिर क्या, हेमंगी और शौर्य के हो गए झगड़े, शौर्य लग गया लड़ने को. हाँ चलो चलो ठीक है चलो. बॉल ले चल.
बॉल बॉल पुढे बॉल पुढे.
ते, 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 ते.
Game over. इथं मस्तपैकी पावभाजी बनवली आहे, मस्तपैकी नाश्ता करणार आहे आणि आम्ही जाणार आहे फिर.
तर आज चाललोय आम्ही फिरायला ट्रिप. आज दुसरा दिवस आमचा.
काय ना पंजाबी दिसते.
हे हे कुडी पंजाबन देखी रे, हे कुडी पंजाबन देखी रे.
म्हणून
हा, दोन्ही मॉडेल्स मॉडेल्स आता घरी चालले, अ, फिरायला चालले. अ, शौर्य और ये हेमांगी अभी गाड़ी चलाने वाली है. तो अभी हम निकल रहे हैं बाहर. बाहर निकलने के बाद ये ऐसा गेट खोले, चलो अभी ये यहाँ से गाड़ी निकलेगी. अशा प्रकारे आम्ही एका डायरेक्शनवरती पोहोचलेलो आहे.
एक ग्रुप हरवलाय.
एक ग्रुप हरवला आमचा, रिक्षाने आलो असा ग्रुप हरवला.
किड्सवाला ग्रुप हरवला.
भेटल्यास संपर्क साधा. एंटरटेनमेंट चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये टाका भेटल्यानंतर. ओ my God, क्या लोकेशन है, क्या मंदिर है भाई. नासिक का सबसे बड़ा अ, और सबसे सुंदर ऐसा मंदिर टेम्पल में आ चुके हैं हम लोग. और अ, दूसरी बात, यहाँ पे स्वच्छता बहुत सारी है, देख सकते हो तुम. यहाँ से एंट्री और ये रहा आगे का लोकेशन. वाह वाह वाह, बहुत सुंदर था, देख सकते हो आप.
और इतने अच्छे अच्छे ये मतलब हर चीज़ का एक एक स्टैचू बना हुआ है. मतलब महाराष्ट्र का सबसे ज़्यादा कल्चर, मतलब जो जो कल्चर है उसके हिसाब से उन्होंने बना हुआ है. म्हणजे जे जे आपले महाराष्ट्राचे कल्चर आहेत त्यांचे स्टॅच्यू बनवलेले आहेत या इथे महापुरुषांचे. परत संत तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, अशा पद्धतीने वरती आहे. असं वाटतं हे प्रेम मंदिर आहे. प्रेम मंदिरमध्ये आले आणि फील व्हायला लागले. नाशिकचं प्रेम मंदिर, नाशिकचं हे प्रेम मंदिर आणि आमची प्रेमिका इथे.
तुमची छोटी प्रेमिका शोधा.
छ- आणि छोटी प्रेमिका आमची कुठे गेली?
मम्मीकडे.
तर अशा प्रकारे आम्ही आता पोहोचलेलो आहे. हे कोणतं मंदिर आहे? हे कोणतं
स्वामीनारायण.
स्वामीनारायण.
कोणतं मंदिर आहे? स्वामीनारायण बद्दल काय सांगशाल? काय आहे स्वामीनारायण म्हणजे हे मंदिर?
हे जे आहे हे स्वामीनारायण मंदिर नाशिकमध्ये पण आहे.
नाशिकमध्ये आहे.
अरे नाशिकमध्ये आहे, पण यांची काय फॅसिलिटी म्हणजे कशामुळं अं, कशामुळं मोटिवेशन काय आहे म्हणजे हे स्वामीनारायण?
तर अं, हे जे स्वामीनारायण मंदिर आहेत ना, जे स्वामी होते ते.
त्यांचे तरी नका रे.
कुठं जायचंय? कु- कुठं जायचं आपल्याला?
अं, इ- इथे पूर्ण रामजींचं दाखवलं, म्हणजे जसे अं,
वनवास, वनवासांची एंट्री का वनवासाला निघाले होते तेव्हाचे. अरे हे रामजी म्हणजे त्यांनी आता हा लग्नाचा टायमिंगचा आहे.
त्याच्यानंतर त्यांचं अं, हे केलेलं आहे. हे पूर्ण रामजींचं.
वा, म्हणजे हे पूर्णपणे हे जे आहे बघा, हे पाहिलेलं तुम्ही पाहिलं असेल ह्या राक्षसीला जी अं, रावणची बहीण, काय आहे त्यांचं नाव?
शूर्पणखा. शूर्पणखा.
सुरमनाका, शूर्पणखा.
शूर्पणखा.
आणि हे पाहू शकतात हे गरुड जे लक्ष्मण आणि राम.
रामजींचं हे केलं ते नाव काय?
हे म्हणजे पूर्ण तुम्हाला इथं ड्रॉइंग दिसली जाईल आणि पूर्णपणे अक स्टोरी दाखवतात ते.
हे हे रामसेतू, रामसेतू.
आता ज्यावेळेस राम सेतू हा बनवताना
हे काय कोंबरण केला होता हनुमानजींनी.
आणि हे आहे राक्षस काय वन रावण, रावण दहन, रावण दहन, रावण दहन,
एंड एंड इथे काढू ना ते व्हिडिओ तर हाय स्पॉट आहे.
रावण धवन.
रावण दहन.
आता आपण तुम्हाला दाखवलेलं ड्रॉइंग ते पूर्णपणे रामायणची स्टोरी दाखवली होती थोडेसे, म्हणजे ड्रॉइंगमधनं त्यांनी दाखवलं होतं कसे कसे मेन मेन पार्ट आहे ते.
रामायण.
आता तुम्हाला खाली दाखवतो श्रीकृष्ण जे महाभारत, महाभारत सॉरी सॉरी महाभारत आहे हे.
महाभारत.
हे महाभारत म्हणजे पाच पांडव, पाच पांडवांचं अं, सर्व प्रकारे हे तुम्हाला माहिती आहे. श्रीकृष्णाला अर्जुनाला दिलेलं हे ब्रह्मज्ञान पहा.
हे आहे भीष्म पितामह.
हे कोणी?
भीष्म पितामह.
भीष्म पितामह. अजून हे
अं, हे जे आहे त्यांचं नाव हे द्रौपदी हरण.
ह्यांचं नाव द्रौपदी हरण. हे यहाँ पे हरे हुए थे सब पांच पांडव भाऊ.
ये पाच पाच पांडव.
ये गेम था उनका लूडो.
हे काय पाच पांडव.
अपने काल का लूडो, उन काल का क्या मालूम नहीं. ऐसी यहाँ से इनकी स्टोरी स्टार्ट होती है. इथून यांची स्टोरी स्टार्ट होती आणि तिकडं आता दाखवलं तुम्हाला. आता आम्ही आलोय खाली गार्डनमध्ये फिरायचं आहे आम्हाला. आता हे लोक संस्कृतीला चालवत चालवत चालले.
वहाँ पे से महादेव के मंदिर है.
हा संस्कृती आमची चालणार आहे.
दादाचं गाव, बाबा दादाचं गाव.
बघा हिला कसं पकडलंय वा.
तर मामाचं गाव नाही म्हणू शकत ना, बाबा दादाचं गाव.
हाँ, मेरा
ए, हा तुम्हाला दाखवतो एक खूप सुंदर असा स्टॅच्यू आहे राम लक्ष्मण सीता, म्हणजे एकदम घरासारखं दिसतंय. म्हणजे त्या टायमिंगचं त्यांचं घर असं दाखवण्यात अं, म्हणजे दाखवायचा प्रयत्न केला त्यांनी. तर अं, शौर्य, क्या है ये?
बोल ना.
राम, सीता, लक्ष्मण.
नहीं, हाथ दिखा, हाथ दिखा.
ये है राम, ये है सीता, ये है लक्ष्मण.
नहीं, राम जी, सीता माता और लक्ष्मण जी लगाना है वहाँ पे. श्री राम जी, राम नहीं बोलना, श्री राम जी बोलना और सीता माता बोलना, समझा?
ओके.
चलो आगे.
ओके, ऐसे तरह से ये एक सीन हो गया. अभी आगे वाला सीन हे पुढे दाखवतात. आता आम्ही जाणार आहे आता हे गार्डन मध्ये. गार्डन एकदम छोटंसं गार्डन आहे मधीच.
आता आम्ही बघून तुम्ही जावा.
अं, हे छोटंसं असं गार्डन आहे
अरे तू जा ना उधर, झूला खेलो ना यार, ये क्या है तुम्हारा?
मस्त पैकी.
तुम ये दो, अब जाओ खेलो, झूला खेलो.
अं,
हम नहीं.
मैंने उठने जाओ ना तो ऊपर.
चलो, काय आहे हे?
सागर मंथन.
आता काय दाखवणार आहे आपण त्यांना?
सागर मंथन.
आता तुम्हाला आम्ही दाखवतो सागर मंथनचा स्टॅच्यू. त्यांनी मस्त असा स्टॅच्यू बनवलेला आहे. हा, फुल असे एक साईडला राक्षस आणि एक साईडला देवता,
अपोजिट नाही.
विष्णूजींनी घेतलेला अवतार आहे कासवाचा पण.
देवलोक.
आणि ते आहे अं, कोणतं पर्वत होतं ते? गिरनागिरी पर्वत आहे, गिरनागिरी पर्वत आहे असं. हा,
गिरनागिरी पर्वत आणि त्याच्यावरती
मग हा जो शेषनाग आहे ना, हा शेषनाग आहे ना, जे अं, ज्याच्यावरती विष्णूजी विराजमान असतात हमेशा.
हा
आणि हे आहेत देवता, हे आहेत राक्षस.
हा पण हे काय करत होते? विष तयार करत, अमृत तयार करत होते.
हे सागर ह्याच्यातून अं, अमृत अमृत काढ हे अमृतसाठी लढाई होती.
अमृतासाठी लढाई.
त्यातून काही ना काही निघत आहे ना, तर ते ह्यांना देवांना पण एक द्यायचं असतं आणि
आणि तिथे घेतलेला श्रीकृष्ण विष्णूजींनी मोहिनी अवतार.
तशी शिवजींची मूर्ती या साईडला.
ए, इधर खड़े हो जा. मला बताइए मांगी, इतनी इरिटेट होने की क्या जरूरत है?
अशा प्रकारे आता आम्ही व्हिडिओ काढत आहे. यांना वाटतंय आम्ही फोटो काढतोय.
बाबाला दे.
फक्त बघितलं का घ्यायचंय काही हे आता सोडा ना पण.
नको आम्हाला, नको नको आम्हाला, नको नको.
हा हं? बघा कसं रडते, बघा कसं.
छी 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 छी. हॅलो बोल, हॅलो हॅलो. ये लोग तो अभी फोन में लगे हुए हैं.
जबड़ी का हमारा न्यू फोन, न्यू फोन लिया है किसने?
धूम मचा ले आज तूने.
आतू ने लिया है नवीन फोन झिंगू का. और इसका
अब यहाँ पार्टी चल रही है.
इसका कल रात को पेट दुख रहा था. ये ये बाहेर मक्यापासून बनवलं गेलेलं आहे. त्यासाठी सादर करत आहे एक गाणं. मक्याच्या मक्यामध्ये कोण ग उभी, राखण करते ही बाई खावा ग, आता ब्लॉग बंद करावा ओ.
त्यांनी बोर केलं.
चला चला आता वरती चला, वरती चला, वरती
चालेल, बरोबर.
पहिला मंदिर
वरती असं जावा डायरेक्ट स्वर्ग पाय.
हे स्वर्गाचा रस्ता बघा.
हा, स्वर्ग पायऱ्या डायरेक्ट.
हा स्वर्गाचा
समोर पा.
हे बघ, खूप मस्त
हा वाव, असं जे मुख दर्शन दिसलं मला आता मस्तपैकी.
असेच स्ट्रेट.
मुखदर्शन बघ ना, मंदिर बघ, म- हे बघितलं का? जेव्हा फर्स्ट टाइम झालं तर त्याच्यानंतर आम्ही लगेच आलो होतो बघायला.
हा,
खूप मस्त म्हणून या लोकांना सांगितलं स्वामीनारायण मंदिर, नारायण.
कोणतं हे काय? स्वामीनारायण. नाशिकमध्ये आल्यावर नक्की भेट द्या या मंदिरमध्ये, जो आहे स्वामीनारायण मंदिर.
ये देखो स्वामीनारायण.
अं, खूप असा चांगला व्ह्यू आहे. व्ह्यू तुम्ही पाहू शकता, इतका छान व्ह्यू आहे यांचा.
स्ट्रक्चर एकदम मस्तपैकी आहे मंदिराचं. आणि ते पाहू शकता, स्ट्रक्चर एकदम भारी आहे. हे मंदिर आहे, एवढं भारी स्ट्रक्चर बनवलेलं आहे. तुम्ही स्ट्रक्चर पाहू शकता, इतकं छान स्ट्रक्चर आहे ह्याचं. हे पूर्ण म्हणजे हे जे स्ट्रक्चर आहे हे प्रत्येक स्ट्रक्चर मागे रिझन आहे. रिझन हे एका ह्याच्यामध्ये पूर्ण रामायण आणि महाभारत असे दोन्ही पण नक्षीकाम केलेले आहेत. आता हनुमान वगैरे आहे, राम लक्ष्मण.
पूर्णपणे मार्बलचं कंस्ट्रक्शन आहे हा. आणि एकदम शांत मन, एकदम शांत झालं मंदिरात एंट्री केल्यानंतर. आणि काही लोक मेडिटेशन करत बसले होते, पाहू शकता तुम्ही इकडे सगळेजण शांत बसले.
गणपतीचं मंदिर आहे. वा, मस्तपैकी. ताई आमची गायडन्स करते, कारण की नाशिकमध्ये राहते म्हणून हिला सर्व गोष्टी माहिती आहे. गायडन्स करते का काय मंदिराबद्दल सगळी माहिती सांगत आहे मम्मीला. लाईट चालू झाली.
मी देणार आहे. बरोबर पाणी थांबत मम्मा. तिला बॉटलने प्यायचं असतं, सगळे पितात ना, मग तिला पण प्यायचं. थंड आहे बघू ते. तुझं पाणी कुठं आहे?
<laughs> वा वा कोंबडी, वा रे कोंबडा, कोंबडी कोंबडी पाणी पिते आमची. कशी पिते बघा.
मग आमची सगळी <clears throat> व्यवस्थित मंदिर वगैरे बघून दर्शन वगैरे झालं, मग आम्ही निघालो. आणि लोकेशन खूप चांगलं असल्यामुळे मग बायकोनी आणि मी रील बनवण्यासाठी एक गाणं शूट केलं. तुम्ही पाहू शकता यूट्यूबमध्ये आहे ते गाणं <clears throat> श्रीकृष्णाचं.
दादा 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 हिला घ्यायला पाहिजे होते राधा.
दादा तर स्पष्ट बोलायला लागला. दादा निघाले.
टाटा संस्कृती टाटा
दादा पळ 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 तू पळ ना.
संस्कृती टाटा संस्कृती टाटा.
अशा प्रकारे आमचा एक पॉईंट फिरून झाला, आता सेकंड पॉईंट. मस्त जिंगल बेल गाडी. आता मॉलमध्ये चाललोय आम्ही मस्त फिरायला. कोणता मॉल आहे का?
Nashik city centre mall, Nashik city centre mall.
हा यो
वा.
जा ना.
चल चलो शौर्य.
का डोळे फिरले?
One get three free.
किधर है?
ऊपर देखो.
पिझ्झा.
अशा प्रकारे आमचं ऑर्डर आली आहे. आम्ही इथून ऑर्डर मागवली होती. ऑर्डर आमची आलेली इथून पाहू शकताय. मस्त की पिझ्झा कॉम्बो कॉम्बो मागवला. कॉम्बो कॉम्बो संब काय काय फ्री भेटले? हे फ्री भेटले, हे फ्री भेटले, हे फ्री भेटले.
फ्री काहीच नाही, सिर्फ कोल्ड फ्री काहीच नाही.
ये तो मजाक बना दिया उन्होंने तेरे साथ.
हो, सॉस है फ्री.
सॉस है.
संस्कृती कोण बोलतंय? कोण आहे ते बघ. हसते.